पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता सच्चीयाय देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात येत आहे. नाम ज्ञान प्रेम दानाचा संगम घडविणाऱ्या या धार्मिक उत्सवात भक्ती संगीत, पारायण, हरिपाठ, कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन श्री दुगड जीवदया संस्थाजवळ आगम जैन मंदिर समोर, कात्रज, पुणे येथे करण्यात आलंय. नवरात्रोत्सवानिमित्त शहरासह जिल्ह्यातील मान्यवरांनी आदिशक्ती माता सच्चीयाय देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावली होती. यावेळी राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, श्री सुसवानी माता सच्चीयाय माता चॅरिटेबल ट्रस्टचे आयोजक प्रमोद दुगड, मोनल दुगड, गौरव दुगड आदी मान्यवर उपस्थित होते.
नवरात्रात मातेचं दर्शन घेत असताना हीच मातेच्या चरणी प्रार्थना आहे की या ओल्या दुष्काळात जो बळीराजा संकटात सापडला आहे त्या बळीराजाला लढण्याचं बळ आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण सगळेच जण या बळीराजाला खंबीरपणे उभं राहण्यासाठी, या पूरग्रस्त शेतकरी बांधवाला उभं राहण्यासाठी यथाशक्ती जे काही करता येईल ती मदत आपण करणं जास्त गरजेचं आहे. आणि ही बळीराजाला केलेली मदत हेच मला वाटतं कुठल्याही सणाच्या साठी किंवा मातेच्या अर्चना करत असताना तिच्यासाठीची ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहील. ती प्रार्थना ही नक्की आईपर्यंत पोहोचेल.
सर्वप्रथम मी पुणे शहर पोलीसच्या वतीने सर्व पुणेकरांना नवरात्रीचे आणि इतर सर्व उत्सवचे हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याकडे काही जे आहे दुष्काळसारखे संकट आलेले आहे, त्यासाठी मी देवीचे चरणी प्रार्थना केली की यांच्यामधून आम्हाला लवकरात लवकर जे आहे ते सुटका मिळाला पाहिजे आणि लोकांना जे कष्ट आलेले आहे ते सर्व कष्ट दूर झाला पाहिजे आणि यांच्यामध्ये जे काही आपला पुणे शहर पोलीसच्या वतीने जे काही मदत शक्य असेल ते सर्व आम्ही करण्यासाठी सदैव तत्पर आहोत. Thank you.
इथे आलेल्या सगळ्या सगळे भक्तांना मी दुगड परिवाराच्या वतीने मोनल गौरवजी दुगड स्वागत करते. अम, नऊ दिवस नवरात्रीचे खूप दिवस म्हणजे खूप वर्ष झाले, तीस एकतीस वर्ष झाले. त्या एकतीस वर्षापासून आपण नऊ दिवस एवढाच अ, उल्हास आणि सेलिब्रेट करतो. अ, नऊ दिवसात म्हटलं तर आपण इथे या वर्षी अ, पाच कीर्तन केले, पाच दिवस वेगवेगळे महाराज, त्यात इंदोरीकर महाराज सुद्धा येऊन गेले. अ, आणि अन्नछत्र तर आपण चालवतोच आहे. काही वर्ष झाले इथे डोंगरावर जेवढेही लोक आहेत त्यांना सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण अ, जेवण अ, देतो. अन्न दान कर-, करणं हे सगळ्यात मोठा, अ, म्हणजे, अ, श्रेष्ठ दान आहे, म्हणून आपण, अ, हे एकतीस वर्षापासून भरोसा करत आले आणि आम्ही तरुण पिढी ते पुढे चालवतो.
या यावेळेस आम्ही अजून एक उपक्रम उपक्रम करतो. जे पूरग्रस्त लोक आहेत त्या पूरग्रस्ताला देवीच्या नवरात्रीनंतर इथून ट्रक दोन ट्रक मदतही पाठवणार आहे. कारण आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पूर आलेला आहे बऱ्याच ठिकाणी. तर नवरात्री ही आदिशक्ती मायाची आहे आणि तिथंच तिला अर्पण, तिचंच अर्पण आहे. म्हणजे तुम्ही आम्ही काही नाही आहे. आम्ही अन्न धान्य, कपडे, मेडिकल, सॅनिटरी नॅप सॅनिटरी वेअर सगळे हे सगळे पाठवतो, कारण हे सगळे इसेन्शियल्स आहेत.